नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 20 मार्च 2025 आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये आज पुन्हा बदल झालेला आहे. एक शंका जी होती की मार्केट कोणत्या दिशेने जाते, तर ती शंका कुठंतरी आता कमी झालीसारखी वाटते. तर आज कापूस दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झाली आणि किती रुपयांनी वाढ झाली, त्यासोबत कोणत्या राज्यांमध्ये वाढ झाली आणि कोणत्या राज्यांमध्ये भाव स्थिर आहेत किंवा कमी झालेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला मोबाईलवर जर पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक वेळेचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचा बाजारभाव जर आपण पाहिला तर कालच्या बाजारभावाप्रमाणे 53,500 रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळत होता. पण कालच्या दरामध्ये बऱ्याच ठिकाणी चढ उतार आपल्याला पाहायला मिळाले. काही राज्यांमध्ये कापूस दर जे आहेत हे कोसळलेले पाहायला मिळाले. त्यामुळे एक शंका होती की मार्केट जे आहे हे खाली पडतंय की काय, पण आज पुन्हा एकदा दर वाढलेत आणि त्यामुळे एक थोडीशी शंका जी होती ती थोडीशी दूर झाली. तर आज 53,500चं मार्केट 53,600 रुपयांवर जाऊन थांबलं, म्हणजे 100 रुपये प्रतिगठन रेट वाढला आहे. तर आता एकूण बाजारभाव जर पाहिले तर सर्वसाधारणतः 7,200 ते 7,900 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्थानिक ठिकाणी 7,200, 7,100 आणि ज्या ठिकाणी वायदे बाजार होतो किंवा जिनिंग ज्या ठिकाणी असते तर त्या ठिकाणी 7,700 रुपयापासून 7,900 रुपयापर्यंत दर हा पाहायला मिळणार आहे. आता इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली भावाप्रमाणे तर राजस्थानमध्ये 100 रुपयांनी आज दर वाढलाय, 53,800 रुपयाचा दर 53,900 रुपये एवढा झालाय. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 100 रुपये वाढलेत, 53,500 रुपये कालचा दर होता आणि आजचा दर आहे 53,600 रुपये. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये 53,600 रुपये दर कालचा होता, आजचा दर आहे 53,700 रुपये, म्हणजे इथंही 100 रुपयांनी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये कालचा दर होता 53,600 रुपये, जो आजचा दर सुद्धा 53,600 रुपये. म्हणजे पंजाब, हरियाणा आणि गुजरातमध्ये काही बदल झालेला नाहीये, परंतु कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा या तीन राज्यांमध्ये 100 रुपये वाढलेत, मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 100 रुपये वाढलेत आणि राजस्थानमध्ये सुद्धा 100 रुपये वाढलेले आहेत. तर या ठिकाणी एक अंदाज जो आहे सर्वसाधारण अजूनही स्टेबल आहे, काही फारशी तेजी अजूनही वाटत नाहीये, परंतु एक चांगली तेजी येण्यासाठी आपण वाट पाहणार आहोत आणि रोजचा कापूस बाजारभाव जो आहे हा फॉलो करत राहणार आहोत. एक सर्वसाधारणतः या आठवड्यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारची तेजी पाहायला मिळू शकते असा एक अंदाज आहे, परंतु खूप जास्त मोठा अंदाज जो आहे किंवा मोठी तेजी ही आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळं शक्यतो विक्रीचं व्यवस्थापन किंवा विक्रीचं नियोजन याच दराच्या आसपास करावं, जेणेकरून तुमचा तोटा होणार नाही. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी किंवा डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.